नाही आले पाणी तर बेकारच जोरात सांगेल छे भो पाच दिवस घरबीर फोन लायते ना पडे नाही तर अजून आरोळ्या मारत बसेन त्या. हॅलो.
काय रे सोन्या, काय म्हणस?
अहो अण्णा, मी काय म्हणतो तुमले, पाच दिवस ना पाणी सांगेल छे जोरात, मग आपला काय कांदा बिंदा बाहेर होते, त्या उचली बिचली घ्या बर का.
ए अरे तू आत्ताशी सांगितलं ना काम? हा, अरे आत्ताशी तर कांदा काढणं चालू जात आपला.
काय म्हणता ना, आत्ताशी चालू जात? अहो मग आता इतका दिवस काय करायला होतात तुम्ही?
अरे काय करा ना होतात म्हणजे माणसं होतात का आटे? जो नाही तो मगताच मा, जो नाही तो मगताच मा, माणसाच ना पताडा नको ना आटे. हा, आणि अजून काय ना माहिती रोज सांगितले आठशे रुपया रोज सांगित, मग आता चारशे रुपया रोज चालशे, आता निम्मी तर फरक पडणार का नाही आपले?
कितला ट्रॅक्टर बाकी शेत अजून?
अरे आत्ताशी तर आठच ट्रॅक्टर काढा ना, अजून वीस ट्रॅक्टर काढा ना बाकी शेत.
काय खरं नाही आप्पा तुमनं बी. अहो आता पाच दिवसात दरान पाणी सांगेल छे, त्यांना मग कांदा बिंदा सापडाय ना तर किती मोठे नुकसान होई जाय तुमले माहित छे का?
अरे तटे गंचावर तू येशी मा बशी बशी अरे तुम्ही कराने ध्यानात नाही म्हणून पै घ्या तुला आणखी ना तिकडी. हा आता आमले करायला लागी जाय शेती, आता तुला पावा ना काम होतं ते आमले पाना पडा ना.
अहो तुम्ही काय सांगी राहिनो, तुम्ही काय चावली राहणार? हा अहो जोरात पाणी सांगेल छे, जोरात त्या कांदा राहतात का?
जाऊ दे जाऊ शिलगू दे, मला काय घेणार मग? तुला अक्कल नव्हती का पहिले सांगता नाही होतो येत का?
मी काय म्हणा, जरा सात आठ माणसा परत वाडाय बिडाय घ्या आणि काढ पटकन काढता का त्या कांदा. जर पाणी बिणी बसेल घ्या आणि तसावर चांगला तीन चार लाख रुपयाला चंदन बसेल जाईल खाली पिली.
जाऊ दे रे, काय वाढवा नाही गरज शे, याच वीस माणसं शेतस ना.
नाही हो आप्पा, नाही हो, तुम्ही ऐकत जा.
कदळ पाणी बिनी कदळ सांगेलची?
अहो आज पंधरा तारीख शे, वीस तारीख पर्यंत पाच दिवस तो कंटिन्यू सांगेल शे. मग तो वन आता पार वारण वावदन मग सांगेल शे जरासं. तर मग तुम्ही फोन काय आणि तुम्ही म्हणा आता तो कांदाच काढायला आहेत म्हणे.
अरे मग तुला जरा असं लवकर सांगा ना, काम होतं ना. तू आत्ताशी सांगितलं ना, अख्खा गावले पहिले सांगितले आणि घरा माणसं सांगत नाही.
चालेल बाप्पा, थोडं करा बघा, नाही तर कांदा जाते फटका बिटका बशी बरं.
हा
मंडळी हो, पाच दिवस पाणी सांगेल शे बघा. काही बाहेर ठेल वेल होय म्हणजे आपले कांदा गोडी बिडी काय म्हणतात ते ते काही वय तर मला ठीक आहे, आपल्याकडे जाकी जुकी ठेवा जरा असं, नाही तर चारा बिरा काय वय तो डोरं डाकरस ना तो बी जाकी जुकी ठेवा. आता पाणी बॅन जबरदस्त सांगेल शे बरं. मग पाच दिवस पाणी सांगेल शे मंडळी हो, जास्त घाबरा ना, काही कारण नाही, फक्त पाणी सांगेल शे, दुसरं काही सांगेल नाही शे. हो बरोबर शे का नाही? आणि मग तो ना म्हणजे मंडळी हो, आपल्या चॅनलवर आजपर्यंत आपण बराच व्हिडिओ टाकी दिले, तुम्ही अजून परत आपला व्हिडिओ पाहिले नसतील तर युट्यूबवर सर्च करा tufan ahirani कॉमेडी व्हिडिओ, असं जर तुम्ही सर्च केलं तर आपला सर्व व्हिडिओ तुम्हाला दिसतील. आणि मंडळी तुम्ही जो व्हिडिओ आवडतो तुम्ही पुन्हा प्रकारे पाहू शकता. आणि मंडळी या बाजूचा व्हिडिओ आपल्या कस तुम्ही कसं काय वाटणार आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि आज कोणता विषय व्हिडिओ बनवला पाहिजे हे देखील आम्ही कमेंटमध्ये सांगा. भेटू मंडळी हो पुढला असा एक नवीन व्हिडिओ मा, तोपर्यंत तुम्ही कुठे जाऊ नका, येऊ नका. tufan ahirani या कडक व्हिडिओ, या दमदार व्हिडिओ या तुम्ही पाहायला विसरू नका. आणि महत्त्वाचं म्हणजे मंडळी हो, तुमले तर माहितीच होई की आपला अहिराणी भाषा खूपच पुढे जायची. आणि मंडळी, काय कराय नाही, सध्या आपला व्हिडिओ पावायला जरा कटाळा कराय नाही, तर मंडळी तुम्ही शे ना आपला व्हिडिओ व्हॉट्सअपवर शेअर कर देता ग्रुपसवर आणि स्टेटसला बी स्टेटस टी देत जा. त्यानं करून काय माहिती का, आपला व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचई आणि सर्वातले बी समजई की आपला व्हिडिओ म्हणजे की काय काय रास. मंडळी, आपण आपल्या व्हिडिओवर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनवतात, बराच भारी भारी व्हिडिओ बनवत असते. तुम्ही आवडण्या व्हिडिओ लाईक, चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जय खानदेश.